ध्रुव दिशा समजली, उत्तर दिशा समजली की इतर सर्व दिशांचं ज्ञान प्राप्त होतं. तसं भौतिक ज्ञानाप्रमाणे आत्मज्ञान नाही. भौतिक विषयांचं ज्ञान हे वेगवेगळं असतं. एका विषयाचं ज्ञान प्राप्त झाल्याने इतर विषयांचं ज्ञान प्राप्त होत नाही. आत्मज्ञानाचं तसं नाही. आत्मज्ञान ही ज्ञानाची सर्वोच्च स्थिती आहे. ती प्राप्त झाल्याने इतर सर्व प्रश्न, इतर सर्व समस्या सुटतात. तुम्ही सर्वोच्च स्थितीमध्ये पोहोचता. ज्ञानाच्या, अस्तित्वाच्या आणि आनंदाच्या सर्वोच्च स्थितीमध्ये. ती एकच स्थिती या तुमच्या तीनही अमर्याद गरजा पूर्ण करते. कळत नकळत तुम्ही या तीन गोष्टी शोधता आहात. अमर्याद अस्तित्व, शाश्वत अस्तित्व, अमर्याद ज्ञान किंवा शाश्वत ज्ञान आणि अमर्याद आनंद, शाश्वत आनंद.